श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सुरू होते. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे. आणि सर्वात आनंदाची बातमी म्हणजे यंदा देवीचं आगमन हत्तीवरून होणार आहे. जेव्हा जेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होतं ना, तेव्हा तेव्हा वर्ष अतिशय शुभ जाणार असल्याचे आणि चांगल्या घटना घडणार असल्याचे हे संकेत असतात असं शास्त्र सांगतं. पण नक्की कोणत्या चांगल्या घटना घडणार आहेत? हत्तीवरून देवीचं आगमन होतं म्हणजे नेमकं काय होतं आणि कोणते शुभ संकेत भेटतात याबद्दल सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. यंदा देवीचं आगमन सोमवारी होणार आहे. हत्तीवरून मातेचं आगमन होणार आहे. हे अत्यंत शुभ घटना मानली जाते. देवीचं आगमन ज्यावेळेस हत्तीवरून होतं ना, त्यावेळेस पाऊस चांगला पडून शेतीमध्ये भरभराट होण्याचे हे संकेत असतात असं सांगितलं नाही. तर इतकंच नाही तर देशात धनधान्याची वाढ होऊन दुधाचे उत्पन्न वाढणारे हा शुभ संकेत सांगितला जातो. बघा, शेती जर चांगली झाली, पाऊस चांगला पडला तर देशात धनधान्याची सुद्धा वाढ होणारच आहे. एकंदरीत काय तर देशामध्ये सुख समृद्धी आणि सुबत्ता येणारा हा असा हा संकेत असतो. म्हणून देवीचं आगमन हत्तीवरून झालं तर ते सर्वांसाठी शुभ संकेत असतात असं आपलं शास्त्र सांगतं. म्हणूनच देवीचं हत्तीवरून होणारं आगमन अतिशय महत्त्वाचं मानलं जातं हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण नवरात्रीत घट बसवतो ना, तर हे नवरात्रीमध्ये बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात आणि त्यात भरून आपण जे पाणी ठेवतो ना, ते पंचभूतांची पूजा त्या केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत आपण नऊ धान्य पेरलं जातं आणि हे नऊ दिवस जे धान्य सर्वात जास्त उगवल म्हणजे सर्वात जास्त जे धान्य उंच जाईल ते धान्य पुढील वर्षी शेतकरी राजा आपल्या शेतात पिकवत असतो असा अंदाज बांधण्यात येतो. म्हणजे काय तर त्या घटात जे धान्य सर्वात चांगलं उगवलं आहे, सर्वात जास्त उंच वाढलं आहे, तो अंदाज घेऊनच शेतकरी राजा आपल्या शेतामध्ये धान्य पिकवतो. म्हणजे त्या अंदाजा बांधूनच ते पुढचं नियोजन हे त्यांचं ठरलेलं असतं. आता उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सगळ्यात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलाच्या माळा नऊ दिवस त्या घटावर बांधल्या जातात. परंतु बऱ्याच भागामध्ये आपापली परंपरा ही वेगवेगळी असते. प्रत्येक प्रकारच्या माळा बांधण्याची काही ठिकाणी परंपरा असते. म्हणजे आज तुम्ही खाऊचं पान आहे ना, नागवेलीचे पानाची पहिल्या दिवशी माळ बांधली जाते, मग झेंडूची बांधली जाते, मग जे काही फुलं आहेत ना त्या फुलाची माळ बांधली जाते. अशा प्रकारे नऊ माळा आहे, नऊ प्रकारच्या बांधल्या जातात.
काही ठिकाणी वेगळी असते तर काही ठिकाणी फक्त झेंडूच्याच फुलाची किंवा नागवेलीच्याच पानाची माळ हे बांधली जाते. दहाव्या दिवशी पूजेचं उद्यापन म्हणून घट हलवला जातो. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीची सांगता हे दोन सप्टेंबर गुरुवारी नवरात्रीची सांगता होणार आहे. गुरुवारी आहे विजयादशमी. याच दिवशी देवीचे प्रस्थान कोणत्या वाहनावरून होतं? विजयादशमी दिवशी गुरुवारी आल्यामुळे मातेचं वाहन मानव असेल. देवी मानवी वाहनावर परतणार आहे आणि हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जातं. या स्थितीमुळे पुढील काळात सुख, शांती आणि भाग्याचा अनुभव येण्याची मान्यता सांगण्यात आली आहे. म्हणजेच काय तर यंदाचं नवरात्र सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, प्रसन्नता घेऊन येणार आहे. आपण सुद्धा भक्तिपूर्वक भक्ती अंतःकरणाने देवीची पूजा करून, देवीची आराधना करून आपलं आयुष्य उजळून घ्यायला हवं, नाही का? मग याच दहा दिवसामध्ये आपण सुद्धा देवीची सेवा आराधना करण्यात नक्कीच तुम्ही आपली सेवा करू शकता. तर या दहा दिवसामध्ये आपल्याला सप्तशतीच्या पाठाचं सुद्धा आपल्याला इकडं वाचन करायचं आहे. तुम्ही चौदा नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं, म्हणून चौदा सप दुर्गा सप्तशती ग्रंथाचं आपल्याला पारायण हे करायचं असतं. तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही पारायण इथं पाठ करू शकता. तसेच देवीच्या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कुंकुमार्चनसुद्धा देवीला या नवरात्रीमध्ये केलं जातं. आता देवीचं कुंकुमार्चन कसं करायचं याबद्दल आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. त्यामध्ये त्या देवीची पूजा केली जाते ते आपण तुम्हाला नंतर सांगूच. नंतर या नवरात्रीमध्ये कुमारिकाचं सुद्धा पू पूजन केलं जातं. तुम्हाला कुमारिका पूजन नसेल करायचं तर तुम्ही एखाद्या सवासणीची ओटीसुद्धा भरू शकता, ते सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. नऊ दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही देवीची ओटी भरावी, कुलदेवीची ओटी भरावी. त्याचबरोबर ओटी भरून जोगवाही मागितला जातो, उपवास केले जातात. आणि अनवाणी पायाने चालण्याचा नियमसुद्धा घेत असतो. कोणी नामस्मरणाचा नियम घेत असतो तर कोणी स्तोत्र पठण करण्याचा नियमसुद्धा घेत असतो. एकंदरीत काय तर भौतिक सुखातून मन काढून घेऊन अध्यात्म भगवंत चिंतनात वेळ घालवण्याचा आणि या नऊ दिवसामध्ये भक्ती करून इतकी ऊर्जा संपादन करावी की पुढचं वर्ष ती ऊर्जा आपल्याला पुरेल, हाच या कृतीमागचा हेतू असतो. यंदा देवीचं आगमन हत्तीवरून होणार आहे, हे शुभ संकेत आहे. सगळ्या समाजासाठी, देशासाठी हे चांगले शुभ संकेत मानले जातात. पण तुम्हाला जाता जाता सांगते की इतर वाहनावरून जेव्हा देवी येते तेव्हा तो काय संकेत असतो. शनिवारी आणि मंगळवारी जर देवीचं आगमन होत असेल तर ते घोड्यावरून होतं आणि ते राजकीय अस्थिरतेसाठी चांगलं संकेत देत असतं. जेव्हा देवी गुरुवारी किंवा शुक्रवारी येते तेव्हा ती पालखीत बसून येते आणि ती समाजात कलह किंवा मोठ्या दुर्घटना घडल्याचे संकेत असतात. बुधवारी ते देवीचं आगमन नवकेतूतून होतं, ते सुख आणि समृद्धीचं सुद्धा मानलं जातं. उत्साहाच्या निमित्ताने श्रीसूक्त या वैभव देणारे स्तोत्राचं तुम्ही सामूहिक पठण नक्कीच करा. या नऊ दिवसामध्ये तुम्ही काही ठिकाणी भोंदल हा सणसुद्धा साजरा केला जातो. गृहिणी, नोकरदार वर्ग, महिला थटून ते पारंपरिक गाणे म्हटले जातात. आता कुठल्या तुम्ही कुठल्या प्रथाचं तुम्ही पालन करता हे तुमच्यावर आहे. रात्री गरबा खेळून जागरण करतात. अशा प्रकारे यंदा देवीचं आगमन हे शुभ संकेत देणार आहे. त्यामुळं यंदाचे वर्ष तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जाणार आहे. कारण यंदा देवी हत्तीवरून बसून आलेले आहे, त्यामुळे हे शुभ संकेत आपल्याला मिळतात आहे. तर तुम्हाला याबद्दल कुठली माहिती अनेक माहिती असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगू शकता आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे सुद्धा आम्हाला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.